माझा नादिष्टपणा उर्फ नादयात्रा. लेखक राजेंद्र वैशंपायन. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. माझा नादिष्टपणा उर्फ नादयात्रा. एकदा एक पालक त्यांच्या 6-7 वर्षाच्या मुलाला घेऊन माझ्याकडे आले. मला म्हणाले, सर याला काहीतरी शिकवायचं आहे. मी म्हणालो, काहीतरी म्हणजे नक्की काय? काहीतरी म्हणजे संगीतातलं काहीतरी, पालक म्हणाले. मी म्हणालो, मी तबला आणि संवादिनी दोन्ही शिकवतो, त्यापैकी काय? ते म्हणाले, अहो आत्ता सुट्ट्या लागल्या आहेत, घरी बसला ना की भयंकर मस्ती करतो. या सुट्टीच्या 3 महिन्यात त्याला काय येईल ते शिकवा, तबला पेटी काहीही, बस दररोज 2 तास स्वस्थ बसला पाहिजे घरी. शाळा नसली ना की एक तर आमच्या डोक्याशी कटकट करत बसतो, नाहीतर गेम खेळतो मोबाईलवर. आम्ही म्हटलं, मोबाईलपेक्षा तबला बरा, शिकवून टाका त्याला या सुट्टीत काहीतरी. मी या अनपेक्षित धक्क्यातून थोडा सावरलो. मनात म्हटलं, शिकवून टाका, पण चेहऱ्यावरचं स्मित बळजबरीनं तसंच ठेवून मी त्यांना म्हटलं, अहो असं 3 महिन्यात येत नाही एखादं वाद्य वाजवता, त्यापेक्षा तुम्ही त्याला पोहायला का नाही पाठवत? त्या पालकांना माझी सूचना खूप आवडली असावी बहुतेक, कारण मला प्रांजळपणे ते म्हणाले, सर बेस्ट आयडिया सांगितली तुम्ही, पोहायलाच जाऊ दे त्याला, नाहीतरी तबला शिकला तर आमच्याच डोक्याशी बसेल ठणठण करत, त्यापेक्षा पोहायला बाहेर गेला तर आम्हालाही घरी जरा शांती मिळेल डोक्याला. Thank you हां सर, thank you. असं माझ्या मौलिक सूचनेबद्दल मलाच धन्यवाद देऊन ते बालक आणि पालक दोघेही निघून गेले आणि मी स्वतःशीच हसलो आणि हुश्य केलं. ते गेले, पण त्या पालकाने मला विचारात मात्र पाडलं. माझ्या जीवनात संगीत कसं आलं याचा मी विचार करायला लागलो. खरं तर काही अपवाद वगळता सगळ्याच लहान मुलांना संगीत शिकण्याची जबरदस्तीच करावी लागते. तशी मलाही अगदी जबरदस्ती करून आईनं तबल्याच्या क्लासला घातला. जगाच्या पाठीवर जितकी कारणं शोधता येतील तितकी कारणं मी क्लास बुडवण्यासाठी शोधून काढायचो, पण आई कधीच बदली नाही आणि माझं तबला शिक्षण सुरू राहिलं. जसजसा शिकत गेलो तसं तबला आणि संगीत आवडायला कधी लागलं हे माझं मलाच कळलं नाही. तबला आवडायला लागला तसा माझा नादिष्टपणा पण वाढायला लागला. त्याचंच फळ म्हणून मग जेवायची थाळी, भांडी, पातेली, वही, पुस्तकं, डबा, बाटल्या, टेबलं, खुर्च्या, इतकंच काय काहीही मिळालं नाही तर अगदी स्वतःच्या डोक्यावर बोटं फिरवत अक्षर साधना करत बसण्याचा नाद लागला. काहीतरी डोक्यात आलं की बादलीवर वाजवत बसून अर्धा अर्धा तास आंघोळ व्हायला लागली. अरे किती सारखा कटकट करतोस रे, जरा शांत बस की.
चिळिष्ट कुठला. या आईच्या तक्रारीवर तुझ्यामुळंच हे सुरू झालंय, तू का घातलंस मला तबल्याच्या क्लासला, असं उलटंच मी तिला विचारत असे. असो, गमतीचा भाग सोडून देऊ, पण संगीत आयुष्यात आलं तेव्हापासून नादिष्टपणा जडला हे नक्कीच. एकदा माझे आजी आजोबा म्हणजे आईचे आईवडील आमच्याकडे राहायला आले होते. माझे आजोबासुद्धा सतार आणि तबला वाजवत असत. माझी संगीतातली थोडीफार प्रगती पाहून ते मला एकदा म्हणाल्याचं आठवतंय, राजेंद्र, आयुष्यात संगीत कधीच तुला एकटं पडू देणार नाही. स्वतःत रमता येणं हे भाग्याचं लक्षण आहे, म्हणून संगीत शिक. माझ्या बालबुद्धीला त्यावेळी जे काही उमगलं असेल ते असेल, पण आता काही पावसाळे उलटल्यावरती आजोबांच्या वाक्यातला गर्भितार्थ आणि संगीताचं आयुष्यातलं महत्त्व माझ्या लक्षात येत आहे. मला नक्की काय मिळालं संगीताकडून याचा विचार करताना काही गोष्टी उमगल्या त्या अशा. बघा, एक, शारीरिक पातळीवर चिकाटीनं एकाच जागी एकाच आसनात ताठ पण स्वस्थ बसण्याची हळूहळू सवय लागली. वाद्य शिकताना मोटर स्किल्स खूप उत्तम तयार झाली. स्वतःच्या शरीराकडून आपल्याला हवी तशी आणि हवी तितकी मेहनत करून घेता येते हे लक्षात आलं. दोन, बौद्धिक पातळीवर कायदे, रेले, परण, चक्रधार, रागांचे आरोह अवरोह, चलन, बंदिशी इत्यादी इत्यादी अनेक गोष्टी समजून घेऊन लक्षात ठेवायला लागत असल्यामुळं आकलनशक्ती, स्मरणशक्ती, धारणाशक्ती वाढली. एकाच गोष्टीकडं वेगवेगळ्या दृष्टिकोनातून पाहायची सवय लागल्यामुळं सर्जनशक्ती वाढली. तिसरा मुद्दा, मानसिक पातळीवर एकच बंदिश किंवा गत किंवा एकच पलटा 100 वेळा वाजवण्यासाठी जी चिकाटी लागते ती चिकाटी अंगात भिनली. सुरुवातीच्या काळात कितीही वेळा चुकत असलं आणि आपणच वाजवलेलं आपल्यालासुद्धा सहन होत नसलं तरीही कधीतरी जमेल असं म्हणून प्रयत्न करत राहण्याचा प्रयत्नवाद आणि आशावाद मिळाला. न चुकता दररोज नियमित स्वाध्याय करण्याची सवय लागली. दुसऱ्याच्या चांगल्या गोष्टी आत्मसात करण्यासाठी निरीक्षण शक्ती आणि दुसरा आपल्यापेक्षा चांगला आहे हे मान्य करण्यासाठी लागणारा मनाचा मोठेपणा अंगात भिनवता आला. चौथा मुद्दा, भावनिक पातळीवर सौंदर्य कसं शोधायचं, त्याचं रसग्रहण कसं करायचं आणि स्वतःच्या कलाकृतीत ते निर्माण करायचा प्रयत्न कसा करायचा हे शिकलो. दोन शब्दांमधल्या, स्वरांमधल्या, बोलांमधल्या, विरामामधली, त्या क्षणार्धामधली, त्यातल्या स्तब्धतेमधली सृजनशील शांतता अनुभवायला शिकलो.
दुसऱ्याबरोबर संवाद साधायला शिकलो. संवादातलं सौंदर्य व्यासपीठावरच्या इतर नादयात्रींबरोबर आपापसात आणि इतरांबरोबर वाटायला शिकलो. स्वतःला झालेला आनंद जेव्हा उतू जातो तेव्हा तो श्रोत्यांशी वाटताना कमी होत नाही, उलट वृद्धिंगत होतो. हे संगीतात सहज शक्य होणारं उलटं गणित शिकलो. पाचवा मुद्दा, आध्यात्मिक पातळीवर गुरुप्रती समर्पण शिकलो. स्वरांमध्ये स्वस्थ आणि मात्रांमध्ये क्षणस्थ राहण्याचा प्रयत्न करायला शिकलो. गहिरेपण आणि अथांगता एकाच वेळी पेलण्याचा प्रयत्न करायला लय आणि नादाच्या अभ्यासातून शिकलो. रंगशारदेची अर्चना शिकलो. व्यासपीठाची प्रार्थना शिकलो. एका निसटत्या क्षणी स्वतःला विसरायला शिकलो आणि तो क्षण पुन्हा पुन्हा आयुष्यात यावा म्हणून नादिष्टपणानं सुरुवात झालेला मी कधीच न संपणाऱ्या नादयात्रेचा वारकरी झालो. विठ्ठल पावला की नाही किंवा कधी पावेल याचा विचार न करता वारी करत राहण्याचा कर्मयोग शिकलो. मित्र हो, अजूनही या अनाहताच्या नादयात्रेत अनंत गोष्टी शिकायच्या, समजायच्या आणि अनुभवायच्या शिल्लक आहेत. या नादयात्रेचं अनंतपणच आकर्षक आहे आणि म्हणूनच वाटतं, संपणारा मार्ग नाही या प्रवासा अंत नाही, नादयात्रा संपली नाही तरीही खंत नाही. नादयात्रेचा प्रवासी चालतो नादात मी, नादयात्रेचा प्रवासी चालतो नादात मी, लागलो नादी जरी चुकलो तरीही खंत नाही. सूरमात्रांचे कधी जर गणित मजला साधले, सूरमात्रांचे कधी जर गणित मजला साधले, जीवनाच्या बेरजा चुकल्या तरीही खंत नाही. वाहवा होण्या स्वतःची सूर मी विकणार नाही, वाहवा होण्या स्वतःची सूर मी विकणार नाही, कौतुकाची थापना पडली तरीही खंत नाही. सूरभास्कर मी उद्याचा जाहलो ना जाहलो, सूरभास्कर मी उद्याचा जाहलो ना जाहलो, नादयज्ञी पेटुनी विझलो तरीही खंत नाही. एक झालो मी स्वराशी साधली अद्वैतता, एक झालो मी स्वराशी साधली अद्वैतता, अस्तित्व माझे लोपले तेव्हा तरीही खंत नाही, अस्तित्व माझे लोपले तेव्हा तरीही खंत नाही.
माझा नादिष्टपणा उर्फ नादयात्रा. लेखक राजेंद्र वैशंपायन. मूळ लिखाण 29 September 2017. Mobile number 9323227277. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. 8329730186.